विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता सहावी सामान्य विज्ञानामधील चौथा धडा आपत्ती व्यवस्थापन याचा स्वाध्याय आज आपण या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, आपत्कालीन संपर्क दूरध्वनी क्रमांक सांगा. इथे आपल्याला आपत्कालामध्ये संपर्क करण्यासाठी जे महत्त्वाचे दूरध्वनी क्रमांक आहेत, टेलिफोन नंबर्स आहेत, ते सांगायचे आहेत. त्यातील अ आहे पोलीस नियंत्रण कक्ष, तर याचा संपर्क दूरध्वनी क्रमांक असतो एक शून्य शून्य. अग्निशामक यंत्रणा यांचा दूरध्वनी क्रमांक असतो एक शून्य एक. रुग्णवाहिका म्हणजेच ॲम्ब्युलन्स याचा क्रमांक असतो एक शून्य दोन. आणि देश पातळीवरील एकच आपत्कालीन नंबर असतो तो आहे एक शून्य आठ. यानंतर प्रश्न दुसरा आहे, तत्काळ काय उपाय कराल? तर इथे काही घटना दिलेल्या आहेत, त्या घटनेमध्ये आपण काय उपाय तात्काळ करू ते लिहायचं आहे. पहिली घटना आहे कुत्रा चावला. समजा कुत्रा चावला तर आपण त्यावेळेस काय करणार हे आपल्याला लिहायचं आहे. उत्तर पाहूया. कुत्र्याने केलेली जखम स्वच्छ व निर्जंतुक पाण्याने धुवावी. पोटॅशियम परमँगनेटच्या पाण्यानेही धुवून घ्यावी. जखमेवर कोरडे कापड ठेवावे. ड्रेसिंगसाठी डॉक्टरांकडे न्यावे आणि अँटीरेबीजचे इंजेक्शन देण्यास सांगावे. अशा पद्धतीने कुत्रा चावल्यावर काय उपाय करावा ते इथे आपण लिहिलेलं आहे. यानंतर खरचटले किंवा रक्तस्राव सुरू झाला म्हणजे जखम झाली आणि त्यातून रक्त वाहत आहे, अशा परिस्थितीमध्ये आपण काय करणार ते आता लिहायचं आहे. तर उत्तर पाहूया. रक्तस्राव थांबवण्याचा प्रयत्न करावा. जखमी व्यक्तीला आराम पडेल अशा स्थितीत बसवावे. जखम स्वच्छ धुवावी. जखम झालेला भाग हृदयाच्या स्तरापेक्षा उंचावर ठेवावा. जंतुनाशक मलम लावावे. जखम खोल असल्यास डॉक्टरांकडे नेऊन टाके घालावेत. पुढे ई आहे भाजणे किंवा पोळणे हे झाल्यास आपण काय करायला हवं ते आता लिहूया. उत्तर पाहूया. सर्वप्रथम किती प्रमाणात भाजले आहे ते पाहावे. किरकोळ भाजले असल्यास भाजलेला भाग थंड पाण्यात बुडवून ठेवावा. व्यक्तीला पिण्यास पाणी द्यावे. निर्जंतुक पाण्याने जखम साफ करावी किंवा जंतुनाशक मलम लावावे. जखम कोरड्या ड्रेसिंगने झाकून ठेवावी. गंभीररित्या भाजले असल्यास मानसिक आधार द्यावा आणि शक्यतो लगेच डॉक्टरी इलाज करावा.
पुढे ई सर्पदंश झाल्यास काय करावं ते लिहायचं आहे. उत्तर पाहूया. जखम पाण्याने धुवून लगेच दंशाच्या वरच्या बाजूस कपड्याने घट्ट बांधावे. सापाचे विष हृदयाकडे अथवा मेंदूकडे पोहोचणार नाही यासाठी असे कापड बांधणे आवश्यक आहे. दंश झालेल्या व्यक्तीस धीर देऊन शक्य तितक्या लगेच डॉक्टरांकडे नेऊन विषावरच्या उताराचे इंजेक्शन द्यावे. उ उष्माघात झाल्यास. उष्माघात झाल्यास आपण काय करणार ते इथे लिहायचं आहे. उत्तर पाहूया. रुग्णास थंड जागी किंवा सावलीत न्यावे. शरीर थंड पाण्याने पुसावे आणि मानेवर व डोक्यावर थंड पाण्याच्या घड्या घालाव्यात. भरपूर पाणी किंवा सरबत द्यावे. शरीर शुष्क म्हणजेच कोरडे होऊ नये यासाठी प्रयत्न करावे. उलटी किंवा अशक्तपणा आला असेल तर पोटावर उताने झोपवून मान एका बाजूस करून ठेवावी. यानंतर प्रश्न तिसरा आहे, असे का घडते? इथे आपल्याला वेगवेगळ्या आपत्ती दिलेल्या आहेत आणि त्या का घडतात हे उत्तरात आपल्याला लिहायचं आहे. तर पहिलं दिलेलं आहे अ महापूर. महापूर का घडतो, का येतो ते आपल्याला लिहायचं आहे. उत्तर पाहूया. एकाच ठिकाणी खूप वृष्टी झाली म्हणजेच पाऊस झाला की नद्या नाले तुडुंब भरून वाहतात. हे पाणी सखल जमिनीवर येते आणि सगळीकडे पूर परिस्थिती निर्माण होते. शहरांमध्येही पाणी निचरा करण्याची व्यवस्था अपुरी पडल्याने गटारे तुंबतात व पाणी रस्त्यावर पसरून घराघरात घुसते. पुढे जंगलांना आग. आता जंगलांना आग का लागते ते आपण इथे लिहायचं आहे. उत्तर पाहूया. कोणीतरी निष्काळजीपणे टाकलेली ठिणगी जंगलात वणवा भडकवू शकते. कधी कधी सुकलेल्या फांद्या एकमेकांवर घासूनही वणवा भडकू शकतो. जंगलांना अशा रीतीने आग लागते. पुढे ई आहे इमारत कोसळणे किंवा दरडी कोसळणे हे का घडते ते लिहायचं आहे. उत्तर पाहूया. भूकंप झाल्याने जमीन कंप पावते. या कंपनामुळे इमारती कोसळू शकतात. बांधकामाचे साहित्य निकृष्ट दर्जाचे वापरले तरीही इमारत कोसळू शकते. अतिवृष्टी किंवा ढगफुटीमुळे डोंगर खचतात आणि दरड कोसळू शकते. पुढे ई वादळ. आता वादळ का होते ते आपल्याला लिहायचं आहे. नैसर्गिकरित्या हवेमध्ये कमी अधिक दाबाचे पट्टे निर्माण होतात. असे झाल्यास हवामानात लगेच बदल होतो. यामुळे वेगाने वारे वाहतात आणि वादळाची निर्मिती होते.
यानंतर भूकंप. भूगर्भात नेहमी हालचाली होत असतात. भूगर्भात म्हणजे जमिनीच्या आतमधल्या भागात. यामुळे कधीकधी प्रचंड प्रमाणात ऊर्जा निर्माण होते. यामुळे भूगर्भात भूकंप लाटा निर्माण होतात. त्याचा परिणाम म्हणजे भूकवच कंप पावते. यालाच भूकंप असे म्हणतात. भूकंपामुळे जमीन थरथरते, हलते आणि जमिनीला भेगाही पडतात. पुढे प्रश्न चौथा आहे, खालील प्रश्नांची तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. त्यातील अ प्रश्न आहे, आपत्ती म्हणजे काय? उत्तर पाहूया. अचानक उद्भवणाऱ्या संकटांना आणि समस्यांना आपत्ती असे म्हणतात. पुढे आ प्रश्न आहे, आपत्तींचे प्रकार कोणते? उत्तर पाहूया. मानवनिर्मित आपत्ती आणि नैसर्गिक आपत्ती असे आपत्तीचे दोन प्रकार आहेत. पुढे ई प्रश्न आहे, आपत्ती व्यवस्थापन म्हणजे काय? उत्तर पाहूया. आपत्ती येण्या अगोदर आपण आपत्तींना तोंड देण्यासाठी योजना तयार करणे, आपत्ती टाळणे आणि त्यासाठी क्षमता तयार करणे यालाच आपत्ती व्यवस्थापन असे म्हणतात. पुढे ई प्रश्न आहे, आपत्ती व्यवस्थापनाचे मुख्य घटक कोणते? उत्तर पाहूया. आपत्कालीन नियोजन आणि व्यवस्थापन असे आपत्ती व्यवस्थापनाचे दोन मुख्य घटक आहेत. यात आपत्ती येण्यापूर्वी आणि आपत्ती आल्यास कोणती दक्षता घेणे आवश्यक आहे याचे नियोजन केले जाते. पुढे प्रश्न पाचवा आहे, सर्पमित्र कसे काम करतात? उत्तर पाहूया. सर्पमित्र सापांचे रक्षण करतात. जर चुकून साप मानवी वस्तीत शिरला तर लोक भीतीपोटी त्याला ठार मारू पाहतात. अशा ठिकाणी सर्पमित्र जाऊन साप पकडतात. प्रत्यक्षात थोड्याच सापांच्या जाती विषारी आहेत. सर्पमित्रांना सापांची आणि सर्पदंशावरील प्रथमोपचारांची सखोल माहिती असते. ते सापांना पकडून पुन्हा जंगलात किंवा त्यांच्या नैसर्गिक अधिवासात सोडून देतात. सर्व लोकांना सापाबाबतची माहिती देतात. नागपंचमीसारख्या सणात जर सापांवर अत्याचार होत असतील तर तेव्हाही सर्पमित्र सापांची गारुड्यांपासून सुटका करतात. अशा पद्धतीने सर्पमित्रांचं काय काम असतं किंवा ते काय काम करतात ते आपण इथे लिहिलेलं आहे. सहावा प्रश्न आहे, प्रथमोपचार पेटीत कोणकोणते साहित्य असते त्याची माहिती घ्या. उत्तर पाहूया. O R S packet, tincture iodine, कैची, चिकटपट्टी, बँडेज, कापूस, मलम, थर्मामीटर, डेटॉल, रुमाल, विजेरी इत्यादी साहित्य आपल्या प्रथमोपचार पेटीमध्ये असतं. त्याची यादी आपण या ठिकाणी लिहिलेली आहे.
प्रश्न सातवा आहे, मानवनिर्मित व निसर्गनिर्मित आपत्ती निवारण्यासाठी तुम्ही उपाय सुचवा. इथे आपल्याला काही आपत्ती दिलेल्या आहेत आणि त्यांचं निवारण करण्यासाठी, त्यापासून वाचण्यासाठी आपण काय करायला हवं हे उपाय सुचवायचे आहेत. यातील पहिली आपत्ती आहे आग. तर उत्तर पाहूया. अग्निशामक यंत्राचा वापर करावा, आगीपासून दूर राहावे, अग्निशामक दलाला फोन करावा, अपघातग्रस्त व्यक्तीला ताबडतोब वैद्यकीय मदत द्यावी. अशा पद्धतीने आगीची जी समस्या आहे किंवा आपत्ती आहे ती निवारण्यासाठी आपल्याला काय काय करता येईल ते आपण इथे लिहिलेलं आहे. पुढची आपत्ती आहे इमारती कोसळणे. अशा वेळी आपण काय करायला हवं ते लिहूया. अग्निशामक दलाला पाचारण करावे, इमारतीच्या दगड मातीखाली गाडल्या गेलेल्या लोकांना बाहेर काढावे, जखमी लोकांना प्रथमोपचार द्यावा, गंभीररित्या जखमी झालेल्या लोकांना त्वरित इस्पितळात पोहोचवावे. पुढील आपत्ती आहे अपघात. अपघात झाल्यास पोलिसांना बोलवावे, अपघातग्रस्त व्यक्तीला ताबडतोब वैद्यकीय मदत द्यावी, अपघाताच्या ठिकाणी केवळ गर्दी न करता योग्य उपचार करावेत. यानंतर पूर. पुराचे पाणी फार वाढण्याच्या आधीच तेथील लोकांना आणि प्राण्यांना सुरक्षित जागी हलवावे. हवामान खात्याच्या बातम्यांनुसार वर्तन करावे. पुढे आहे युद्धे. जर युद्ध होत असेल तर आपण काय केलं पाहिजे? ज्या ठिकाणी युद्ध होत आहे अशा ठिकाणापासून सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावे. यानंतर महापूर. महापुराच्या परिस्थितीमध्ये उंच ठिकाणी जाऊन थांबावे, निर्जंतुक केलेले पाणी प्यावे. यानंतर सातवी आपत्ती आहे बॉम्बस्फोट. बॉम्बस्फोट झाल्यास त्वरित पोलिसांना कळवावे, सुरक्षित ठिकाणी थांबावे, अपघातग्रस्तांना मदत करावी. पुढे भूकंप. भूकंप होत असताना मोकळ्या जागेत यावे, घरात अडकून पडल्यास टेबल, खुर्ची, पंखा याखाली आसरा घ्यावा. पुढे आहे वादळ. उत्तर आहे वादळाच्या परिस्थितीत बाहेर पडू नये, वादळाचे संकेत मिळताच सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावे. यानंतर सुनामी. हवामान विभागाकडून मिळणाऱ्या सूचनांचे वेळोवेळी पालन करावे, समुद्र सपाटीपासून उंच ठिकाणी जाऊन थांबावे. यानंतर अकरावी आपत्ती आहे दुष्काळ. दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये पाणी काटकसरीने वापरावे, दुष्काळी भागात पाणी पुरवठा करणाऱ्या यंत्रणेशी संपर्क साधावा. आणि बारा दरड कोसळणे. उत्तर अतिवृष्टी होत असल्यास डोंगराळ ठिकाणी थांबू नये. अशा पद्धतीने वेगवेगळ्या आपत्तींमध्ये आपण काय उपाय करू ते या ठिकाणी लिहिलेलं आहे. इथे आपला स्वाध्याय पूर्ण होत आहे. इथे सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण व्यवस्थितपणे लिहिलेली आहेत. ही सर्व उत्तरं सुंदर हस्ताक्षरामध्ये तुमच्या वहीमध्ये लिहा. सर्व प्रश्नोत्तरांचा व्यवस्थित अभ्यास करा. धन्यवाद.